चहामधून गुंगीचे औषध देऊन महिला गुन्हेगार व तिच्या साथीदारास बिबवेवाडी पोलिसांनी केली अटक. घरकाम करणाऱ्या महिलांना लक्ष देऊन त्यांना काम देण्याच्या बहाण्याने चहामधून गुंगीचे औषध देऊन लुटणाऱ्या सराईत गुन्हेगार महिलेला व तिच्या साथीदारास बिबवेवाडी पोलिसांनी अटक केली आहे. सदरबाबत अधिक माहिती अशी की दिनांक बारा जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता ती रात्री साडेदहा वाजताच्या दरम्यान एका अनोळखी महिलेने भारत ज्योती बसस्टॉप फिर्यादी यांना भेटून त्यांना काम देण्याचा बहाणा करून त्यांना लक्ष्मी रोड येथे घेऊन जाऊन तिथून तिचे घरी नेऊन फिर्यादी यांना चहामधून गुंगीकारक पदार्थ देऊन बेशुद्ध करून त्यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने व मोबाईल हे जबरदस्तीने काढून घेऊन त्यांना फुरसुंगी येथे बेशुद्ध अवस्थेत सोडून दिले. तसेच साक्षीदार महिला यांना सुद्धा अनोळखी महिलेने काम देते असे सांगून स्कूटीवरून घरी नेऊन चहामधून गुंगीकारक पदार्थ देऊन त्यांच्या गळ्यातील व कानातील सोन्याचे दागिने काढून घेऊन त्यांना कर्वेनगर पुणे येथे बेशुद्ध अवस्थेत सोडून दिले. म्हणून फिर्यादी यांनी नमूद अनोळखी महिलेविरुद्ध तक्रार दिल्याने बिबवेवाडी पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. दाखल गुन्ह्यातील अनोळखी महिला आरोपीला वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर व पोलीस निरीक्षक गुन्हे मनोज लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण काळुखे, तपास पथकातील अंमलदार यांनी गुन्ह्याचे घटना ठिकाणापासून ते अनोळखी आरोपी गेलेल्या मार्गावरील अंदाजे पन्नास ते साठ सीसीटीव्ही कॅमेरे चेक करून तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीने आरोपी नामे सुषमा भोसले, राहणार माळेगाव बुद्रुक, बारामती, जिल्हा पुणे, विकास वासुदेव पाठक, वय अठ्ठावन्न वर्ष, राहणार L I C staff quarter, Ganesh Khind road, model colony, Shivajinagar, Pune, मूळ नाईकवाडी फ्लॅट, परांडा रोड, बार्शी यांना निष्पन्न तपास करतानाच त्यांनी फिर्यादी यांना काम देण्याच्या बहाणा करून आरोपी विकास पाठक यांच्या घरी नेऊन त्यांना गुंगीचे औषध देऊन त्यांच्या अंगावरील दागिने, मोबाईल काढून दोघांना मोपेड गाडीवरून बेशुद्ध अवस्थेत फुरसुंगी येथे सोडून दिले. गुंगीचे औषध देऊन अंगावरील मोबाईल काढून घेऊन दोघांनी सुद्धा नमूद दोन चार ला दोन लाख चार हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व मोटारसायकल, मोबाईल हस्तगत करून गुन्हा उघडकीस आणलेला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रवीण काळोखे करीत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.